प्रभाग पाच मधील राष्ट्रवादी काँग्रेस बहुजन समाज पार्टी उबाठा शिवसेना गट आघाडीचे उमेदवार इमरान गवंडी व सौ सारिका एडके विकास कामं करण्यासाठी आम्हाला मतदान करा, घड्याळ चिन्हाला मतदान करून बहुमतांनी विजयी करा असं वक्तव्य केलं.
जत नगर परिषद दोन हजार पंचवीस सार्वत्रिक निवडणूक प्रभाग क्रमांक पाचमधून मी सौ सारिका योगेश शेडके घड्याळ या चिन्हावर उभा राहिली आहे.
लाव साहेब.
आमचे पॅ आमचे दीर टिंबा एडके यांनी ज्याप्रमाणे नऊ नंबर वार्डामध्ये सुधारणा केली आहे, पूर्ण वार्ड बदलून टाकला आहे, तसंच मला ह्या पाच नंबर वार्डामध्ये करायचं आहे. मी सुरेश शिंदे सरकार यांच्या पॅनलमधून मी निवडणूक लढवत आहे. मी स्वतः सौ सारिका योगेश शेडके आणि माझ्याबरोबर असणारे इमरान भैया, आम्हा दोघांना घड्याळ या चिन्हावर बटन दाबून भरघोस मताने वि विजयी करून द्या. मी सर्व माझ्या बंधू भगिनींची सर्व अडचणी दूर करेन. नऊ नंबर वार्ड जसा सु स्वच्छ, सुंदर आणि सुशोभित केला आहे, तसंच आम्ही ह्या पाच नंबर वार्डामध्ये करण्याची प्रयत्न करू आणि ग्वाही देते तशी मी. त्यासाठी आमचे धीर सतत लढतच आहेत आणि सध्या मी आणि आमचे भैयाही सुरेश शिंदे सरकार यांच्या पॅनलमधून उभे आहेत. आम्हाला घड्याळ या चिन्हावर मतदान करून भरघोस मताने विजयी करा एवढीच विनंती.
परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस प्रभाग क्रमांक पाच ब या ठिकाणी मी इमरान इक्बाल गवंडी, स्वर्गीय कैलासवासी इक्बाल उर्फ पट्टू गवंडी यांचा चिरंजीव, या निवडणुकीत घड्याळ या चिन्हावर निवडणूक लढवित आहे. आणि माझे वडील कैलासवासी इक्बाल पट्टू गवंडी यांनी ज्या जत शहराचा विकास ज्या पद्धतीने केला आहे त्याच पद्धतीने आम्ही पण प्रभागातून सर्व प्रकारच्या अड अडीअडचणी परत सर्वांची ल जी अडचण असेल माता भगिनींची, बंधूंची, आमच्या सर्व माता भगिनी बंधू यांना सर्वांना आवाहन करतो की आमचे जत शहराचे कुटुंब प्रमुख <clears throat> माननीय सुरेशराव शिंदे सरकार हे या नि निवडणुकीसाठी नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत आणि मी या प्रभागातून <clears throat> सर्वसाधारण पुरुष या वर्ग गटातून उभा आहे. आणि ज्या पद्धतीने कैलासवासी स्वर्गीय इक्बाल उर्फ पट्टू गवंडी यांनी जी कामं केलीत त्याचा वारसा मी चालवणार आहे. आणि सर्व माता भगिनींना मी एवढंच जाहीर आवाहन करतो की भरघोस मताने आम्हाला आणि सरकारांना आणि आमच्या सारिकाताईंना निवडून द्या. आम्ही प्रत्येक समाजाची अडचण, प्रत्येक म्हणजे वार्डातील प्रत्येक प्रभागातील जे काही अडीअडचणी असतील ते आम्ही दूर करू आणि सर्वांना आम्ही न्याय देण्याचं काम करू.